चॅनलला लाईक सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका.
पण कमालच झाली राजा तुमची दुर्गादेवी दोन हजार पस्तीस पर्यंत आहे म्हणजे दुर्गादेवी.
बुकिंग आता लोकांची श्रद्धा आहे, त्या कारणानं आमच्या मंडळाचा उपक्रमच आहे आहे की बा दरवर्षीप्रमाणे त्या दोन हजार सोळा पासून सुरुवात केली, तशी दोन हजार सात पासून सुरुवात केली कार्यक्रमाची आणि कालांतरानं त्याची रूपरेषा वाढत गेली. लोकांचा प्रतिसाद, सामान्य माणसाचा प्रतिसाद भेटला कार्यक्रमाला आणि महत्वाचा अन्नदानाचा कार्यक्रम.
दुर्गादेवीले अं, म्हणजे मंदिरच बांधून राहिले म्हणते.
हा होईल असा विश्वास आहे बा दुर्गाचरणी.
नाही नाही नाही, मंडळच लय जबरदस्त ना पाहिला ना बाया घे. आता मी चौ आलो चौथी पंगत म्हटलं आणि कार्यकर्ते जबरदस्त. तुमचं नाव काय?
माझं श्रीधर दौलतराव तिवाने.
दिवाणी राजा कबड्डी होते, तुम्हीच होते का ते?
हो, ते कबड्डी खेळ आम्ही आमच्या मंडळाचं क्रीडा क्षेत्रात योगदान आहे.
हा, नीळकंठ मंडळ.
नीलकंठ मंडळाचं क्रीडा क्षेत्रात योगदान आहे. कबड्डी क्षेत्रात चांगल्या मॅचेस घेतल्या आम्ही इथं. पहिली सुरुवात इंग्रजाच्या काळापासून गणपती उत्सव चालू होता. इंग्रज गेल्यानंतर गणपया निळकंठेश्वराचं मंदिर आहे इथं महादेवाचं, तिथून सुरुवात झाली गणपतीची. नंतर तो बाहेर आला गणपती, नंतर चौकात आला आणि नंतर शारदा देवीचं स्थापना केली आमच्या महिलांनी. मग शारदा देवीचे पाच वर्ष झाले आणि पाच वर्षानंतर बा मग त्या म्हणत की महिला की आता आम्ही बंद करतो. तर मग आम्ही सहजच आमचे बंडू पाटील शेळके, दिलीप भाऊ, आमचे सावरकर, अशोकराव कावरे, आमचे असंख्य गणेश पाटील राऊत की आता मग हा उत्सव बंद पडन, तर मग बा आपण बा दुर्गेचं दुर्गेची स्थापना करू. तर मग त्या महिला म्हणत तुम्हाला काढावं लागेल. तर मग
आता हे कोणतं वर्ष तुम्ही आतापर्यंत इथं?
पस्तीस वर्ष झाले अंदाजे, मला डिटेलमध्ये अशी डेट माहीत नाही, पण असं वाटते की बा पस्तीस वर्ष झाले.
लगातार पस्तीस वर्ष.
आमचे पोरं धुरा सांभाळतात,
गॅरंटी आहे, काही नाही.
गॅरंटी आहे आम्हाला.
बापाले पोरग म्हणा का पोरगी म्हणा, किती की बेकार असली तरी ते प्रियच असते. तशी परिस्थिती आहे बरं.
नाही नाही नाही, असं नाही आहे. हे तर आमच्या इथली परंपरा झाली आता, त्यामुळे हे कायमची टिकून राहणार.
अं, मूर्ती म्हटलं एक नंबर सुंदर आहे, पाहून घ्या बरं. हा, काय काय म्हणते तुम्ही? तर अंबादास महाराजचे भगत आहे बरं.
हा, मला फक्त. हो.
अंबादास, हो, काल अंबादास महाराज पुण्यतिथी होती तिची.
हा, होते ना. आता सात तारीख कार्यक्रम आणखीन.
काय म्हणते तुमचं मंडळ?
मंडळ चांगला आहे, काय कर मग.
चांगलं आहे. अजून काही बोलायचं आहे का तुम्हाला मंडळाच्या बाबतीत?
नाही, काही बोलायचं बाकी.
आपण अनेक मंडळ पाहतो, एक एकतर महिला असतात त्या मंडळात किंवा जेंट्स जास्त राहतात, पण इथं एकमेव हे निळकंठ मंडळ आहे. जेवढा सहभाग इथं पुरुषांचा आहे तेवढाच महिलांचा आहे. आणि विशेष म्हणजे महिला एका साडीत दिसून राहिल्या. म्हणजे दुर्गादेवीच्या सात दिवसाच्या सात साड्या असत्या म्हणून तुम्ही ह्या साड्या एकसारख्या घातल्या का? तुमचं असं काही हरिपाठाचं किंवा सांप्रदायिक मंडळ आहे म्हणून तुम्ही एकसारखं घेतल्या साड्या घातल्या?
हरि हरिपाठाचा आहे आमचा.
मी ओळखलं का नाही बरोबर? मग पाहून घ्या. आणि हेच बाई तुमच्या येत नाही आणि ही बाई तुमच्या यातली नाही आहे की नाही बरोबर? पाच सहा जणी आहेत.
अं, मी आम्ही यांच्या हरिपाठ संचात नाही आहोत, पण देवीच्या कार्यक्रमात माझा सहभाग पूर्ण असते.
मला आहे मले म्हटलं समजलं म्हटलं का पस्तीस वर्षापासून म्हटलं हे दुर्गादेवी बसवली. मग तुम्ही आता इथच्या लेकी बाई आहात का सुनवारी आहे?
आणि किती वर्ष झाले लग्नाले?
अं, माझे लग्न झाले पंचवीस वर्ष.
म्हणजे पंचवीस. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा आला त्याच्या पंचवीस वर्षा अगोदर इथं दुर्गादेवी बसत होती काय?
अं, हा बसत होती, पण आधी या महिला बसत होत्या, पण नंतर मग जेंट्स ऍड झाल्यानंतर हा कार्यक्रम अजून चांगला.
तुमच्या घरची मंडळीच एकदम चांगली आहे. हे बा अशी या तकदीर आल्या बाई म्हटलं आहेत, पण हे बाई मला चेहऱ्यावरच वाटते तकदीर आली नाही म्हणून. अरे
वाली आ. मी तर खूपच तकदीरावाली आहे, विचारून घ्या.
हरिपाठात याच्यात कोणते लोक असतात माहिती आहे का? कीर्तन कीर्तनात जैन सुना म्हणा की नवऱ्यासोबत पटत नाही असे राहतात.
कोणत्या? नाही नाही नाही, ते चुकीचं आहे तुमचं. नाही नाही, चुकीचं आहे. मी तर सगळ्यात सुखी आहे.
म्हणजे सुखी लेकरं बाय सबन काढून दिले का घरातून?
नाही नाही, लेकरं बाय आहे, सुना आहेत, नातू आहे, सगळ्या गोष्टी बरोबर परिपूर्ण आहेत.
परिपूर्ण आहे.
हम्म.
म्हणून उत्तरार्धात तुम्ही मनाले सुख शांती मिळावी म्हणून तुम्ही हे हरिपाठ किती वर्षापासून तुम्ही हरिपाठात?
गेली. किती वर्ष झाले का? पंचवीस वर्ष झाले.
पंचवीस वर्ष.
हो हो हो.
हरिपाठात जाऊन फक्त त्यात राहता का? एखादं काही म्हणता येते म्हणा बरं एखादं काय म्हण ना.
गाणंही म्हणतो ना.
हरिपाठातलं म्हणजे सांप्रदायिक म्हणा, दुर्गादेवीचं म्हणा.
भावधरुनी आवाचे ज्ञानेश्वरी, भावधरुनी आवाचे ज्ञानेश्वरी, कृपा करे हरी तयाव.
चाल तुम्ही काही भेट होत नाही. मी म्हटलं बा हा माणूस काय यार मंडळाच्या विरोधातला आहे का म्हटलं?
आम्ही
विरोधात नाही म्हटलं.
हे हे विरोधात हे मग तुमच्या मंडळाच्या विरोधात कोणती पार्टी आहे?
नाही, कोणतीच नाही, कोणतीच नाही.
हा,
माणूस आहे कोणी यायचं येणारच आहे.
यायचा हिशोब काय आहे मग? म्हणजे तुम्ही याचा हिशोब लावायची फिक्री का?
बिलकुल.
काही खंब्यासारखे उभे जा बा, काही वाळण गिळण करून राहिले
दुर्गादेवी, दुर्गादेवीचा पंजाब बिलकुल नाही.
याच्या याच्या डोक्यात मारायचा. उभे तर राहते सर्व.
लग्नाचे
तुम्ही एवढे हितचिंतक कसं काय? तुमचं झालं नाही काय?
नाही, मी
मला दुसऱ्या पार्टीने विचारलंच नाही वाटते.
मला विचारतात डुबल्याची आरू आहे.
आणि हे आमचं ओरिजिनल मंडळ आहे आणि हा ओरिजिनल
म्हणजे बाकीचे तुमच्या गावातले मंडळ हे ओरिजिनल नाहीत काय?
नाही नाही, ब- त्याचेही त्यालाही भेट देणं आवश्यक आहे, पण हे ओरिजिनल म्हणजे हे स्वतःच आहे ना आमचं निळकंठ कबड्डी मंडळ आहे ना.
मला
हे विशेष म्हणजे कबड्डी पासून प्रेरणा घेऊन.
पण या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे दोन हजार छत्तीस पर्यंत दुर्गादेवी बुक आहे हे पाहूनच राहिले. तुम्हाला कधी कधी असं वाटत नाही का दोन हजार छत्तीस पर्यंत दुर्गादेवी बुक आहे तर आपल्याला द्यायचं काही कामच नाही म्हणून?
नाही नाही, असं काही नाही. द्यायचं काम नाही म्हणजे काय, कोण दिली नाही तर आम्ही तर असे तयार आहोत की सर्वच्या सर्व जण बिलकुल देवी देणारे जास्त झाले उलट आम्हाला. उलट म्हणजे ते सांगा लागते तुम्ही थांबावा, याच्या व्यतिरिक्त तुम्ही अधिकही समाजकार्य जे असेल, समजा एखादं रक्तदान शिबिर, नेत्रदान शिबिर, त्याला हातभार लावा.
याच्यातून तुम्ही राजकारण साध्य करता काय?
नाही, याच्यातून राजकारणापेक्षा समाजकारण आहे, कारण की हा आमच्या म्हणजे प्रत्येक जाती धर्माचे लोक, हिंदू, मुस्लिम, बौद्ध सर्व जेवाले आहे आणि गावातल्या प्रत्येकाला आम्ही असं काही नाही. बाकी कसं असते, तुमच्या घरचा कार्यक्रम असला तुम्ही तोंड पाहून देता, आमचं तसं नाही. घर टू घर आणि पूर्ण घर कुणीकडेही आहे. आणि लोकांचं कसं आहे, ज्याचं पहिले अं, ज्याची पसमत बसली तिकडे ओघ राहते. आणखीनही दोन तीन आहेत, बजरंग मंडळाची आहे, अधिक ते सत्यपालचं आता त्रिशक्ती कीर्तन झालं आणि असे सर्व खेळीमेळीचे लोक आहेत.
म्हणजे असं काही म्हणण्यास हरकत नाही की हे मंडळ जे अ, सतत चालू आहे याला कारणीभूत आहे जुने नवीन महिला यांच्यासोबत सर्व एकत्रित करून आहेत म्हणून हे मंडळ चालू आहे. धन्यवाद. हे होते महेश खारळ, उपसभापती पंचायत समिती, माजी उपसभापती होते पंचायत समिती अंजनगावचे.
आपण पाहता गन्ना का फन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल.